नमस्कार, मी प्रथमेश पवार. गेल्या तीन चार दिवसापासून बिचुकले गावामध्ये जे प्रकरण घडलं त्यात आमचा कोणताही काही संबंध नसताना जे न्यूजवाले आहेत किंवा पुढे पेपरवाले असतील किंवा बाकी सगळेच पत्रकार असतील, ज्यांनी सोशल मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा पेपरच्या माध्यमातून आमची जी नाहक बदनामी केली त्याबद्दल आम्ही त्यांच्याकडे खुलासा मागतो. आणि दुसरी गोष्ट अशी की आमचा त्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही आहे. गावातील काही लोकांनी, राजकीय नेत्यांनी आमचं ह्यात नाव गोवण्याचा प्रयत्न केला, पण आमचा कुठल्या काही ह्या प्रकरणाशी कोणताही संबंध नाही आहे. जे आमचे ज्या प्रकरणात नाव आले त्याची ही एफ I R copy आहे, त्याची ही एफ I R copy आहे. त्यात तीन जणांना ऑलरेडी अटक आहे. त्यात त्या प्रकरणाशी आमचा कोणताही म्हणजे कोणताही संबंध नाही आहे. आणि ज्यांनी आमच्यावरती जे आरोप केलेत की आम- सिद्ध त्यांनी सिद्ध करून दाखवावे, जर त्यांना सिद्ध करून नाही दाखवले तर ते राजीनामा देतील का ह्याचा त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं किंवा त्यांनी आम्हाला खुश खुश खुलासा द्यावा.
तुम्ही आता एस पींना भेटला, काय म्हणाले?
एस पींना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी आमची जी नाहक ब- ब- बदनामी केली किंवा ज्यांनी प्रेस नोटला आमच्याबद्दल खोटी माहिती दिली किंवा वाठार पोलीस स्टेशनवरून कुठलीही त्यांना माहिती गेलेली नाही आहे, तरी त्यांनी वाठार पोलीस स्टेशनचा उल्लेख केला आहे की वाठार पोलीस स्टेशनवरून आम्ही माहिती घेतली, तर अशी कोणतीही बाब गेली नाही. ज्या गावातील काही पुढाऱ्यांनी असेल किंवा कुठल्या गावातील जे राजकीय पक्षातील कोण असतील त्यांनी आमच्या स- आमचं करिअर बदनाम म्हणजे बरबाद करायचं ह्या हेतूनं आमची त्यांनी अ, पेपरला बातमी दिल्या दिली आहे किंवा सोशल मीडियात आमचं त्यांनी अ, एक बदनाम करण्याचं व्हिडिओ असेल किंवा ब बदनाम करण्याची पोस्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर ह्यात आमचा कोणताही संबंध नाही. आम्ही आत्ता एस पी ऑफिसला जाऊन एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांना पण निवेदन दिलं की ह्याच्या मागं जे कोण आहेत त्यांची तुम्ही सखोल चौकशी करावी.
नमस्ते. ह्या ड्रग्सच्या प्रकरणात ॲक्सिडेंटचा मुद्दा एक पाच महिन्याआधी त्यांनी उचललेला आहे की ॲक्सिडेंटमध्ये ह्यांनी मुलांनी ड्रग्स पिलेले होते किंवा गाडीमध्ये ड्रग्स होते. तर ॲक्सिडेंट झाले झाले चोवीस तासात माझी मेडिकल झालेली होती आणि गाडी ॲक्सिडेंट झाले झाले एक वीसव्या मिनिटाला किंवा एक तासात सातारा रोड पोलीस स्टेशनला जमा होती. ह्यांचं जे बोलणं आहे की गाडी नवी मुंबईला गेली, काय झाली, ह्यांनी व्यवस्थित ह्याचे एव्हिडन्स द्यावेत किंवा आमची जी नावं घेतलेली आहेत, महेश शिंदेने जो व्हिडिओ काढलेला आहे त्याच्यावरती व्यवस्थित माहिती भेटावी.
रेडी.
या ड्रग्सच्या घटनेशी माझा कोणताही संबंध नसताना माझं ह्यात नाव देऊन माझ्या घरच्यांची माझी बदनामी ह्यात झालेली, माझ्या घरच्यांना यातून खूप त्रास झालेला आहे आणि यांनी चुकीची माहिती देऊन आमची गावात बदनामी व सगळीकडे बदनामी करण्याचे चालवलेलं आहे. पेपरला किंवा इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती यांनी बातमी देऊन आमची नाहक बदनामी केलेली आहे. तर ह्यातून आम्हाला अ, काही अ, न्याय भेट ह्यातून आम्हाला न्याय भेटावा, आमच्या यात काही संबंध नाही आणि यांनी जर असेल तर यात सिद्ध करून दाखवावं.
रेडी.
काल ज्या लोकांनी कलेक्टर ऑफिसला जे निवेदन दिलं, अगोदर त्यांनी त्यांची पार्श्वभूमी पहिल्यांदा तपासून घ्यावी की ते किती स्वच्छ प्रतिमेचे आहेत. तसेच ड्रग्ज हे प्रकरणमध्ये ड्रग्ज हे प्रकरण प्रकरण घेण्यापेक्षा त्यांनी पहिल्यांदा कोविडमध्ये मानवी तस्करीचं एक प्रकरण उघडकीस आलं होतं सातारा जिल्ह्यामध्ये, त्याचा पहिल्यांदा अभ्यास करावा, त्याचं निवेदन द्यावं. तसेच त्याप्रमाणे मेडिकल कॉलेजचं ज्यावेळेस भंग भंगार चोरी प्रकरण आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी उचललेलं होतं अधिवेशनामध्ये, त्याची सखोल माहिती घ्यावी आणि त्याच्यानंतर आमदार शशिकांत शिंदे साहेबांच्या वरती आरोप करावेत. जर भविष्यकाळात अशी जर प्रतिक्रिया लोकांची येत राहिली तर आम्ही राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जशाच तसे उत्तर द्यायला सक्षम आहोत.